ए साई, तनू, अरे गपचूप बसा ना, आता ट्रेन येईल. तुम्हाला जायचं ना मामाच्या गावाला?
हो.
जायचंय ना, मग शांत बसा ना, ट्रेन येईल आता.
गाडी कशात टाकायची?
ए बाई, इकडून येईल वाटतं, मला तरी वाटतं इकडूनच येणार ट्रेन.
नाही.
ए बाई, तुझी फॅन बी भेटले इकडं.
या.
हाय का तनू? कर हाय.
हाय.
व्हिडिओ बघता का रे?
हा.
अरे मामाच्या गावाला चालले ना, ट्रेनची वाट बघतोय आम्ही.
मामाच्या नाही, मावशीच्या.
बरं, मावशीच्या.
आता गाडी कशात टाकायची आपली?
आपली गाडी ना ट्रेन मध्ये टाकून नेऊ ना. हे बाय, इकडे बाई किती मोठी पटरी पाहिली ना बाई, किती पोरं आले पाहिजे तुम्हाला भेटायला.
हा, ट्रेन मध्ये टाकून.
बापरे.
आली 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 ते.
ए देवाय, नाही दिसत ना अजून.
अरे नाही,
ए बाई, इकून येईल, इकून.
आली आली आली.
ओ पोरा, गाडी येईल रे, त्या अंगात थांबा तुम्ही.
काय रे, व्हिडिओ बघतो तू? तू ग, ही कोण आहे? आणि हा?
साई.
अरे यांना आहे ना मावशीच्या गावाला जायचंय ना, मग आम्ही ट्रेन मध्ये बसायला आलो आहे ना तनू?
आली आली.
ए आली आली, इकडे या ना.
लाईट लाईट दिसती लाईट.
लाईट ये म्हणे, पोरं आले तुम्हाला. ए
गाडी आली ना काय?
कितीला आहे रे तू?
हम्म
पाचवी.
पाचवीला. तू ग?
गाडी आली, नका येऊ.
दुसरी.
दुसरी. तू?
पहिली.
तू रे?
सहावी.
पोरा, त्या अंगात थांब, गाडी आली.
सहावी. ए येऊ नका, तिकडे थांबा.
आमच्या आलं, ये ये, अपलोड करा बरं का व्हिडिओ.
मग उद्या येईल ना व्हिडिओ पाय.
आम्ही पाहू. हा
हा sai jadhav blog. हा
ओ पोऱ्या, पाय अटकतील ना, असं कुठं पळतो?
हा.
जाईल ना बाबा.
पाय अटकतील रे.
काकू आली तर भेट लाईट.
हा हो, खरं ट्रेन आली आता.
ए ए ट्रेन आली, इकडे ये ना, इकडे पाय ना.
ए साईडला वाचायला लांब धरा हो पोरांना.
जाऊ नका
ए गाडी आली पोरांना.
काकू.
वय ना, त्या अंग वय ना.
प्रेम दादाच्या घरी जायचं.
तिकडून येते, तिकडून तिकडून.
काकू, काकू,
या साईडने आली हो, या साईडने आली ट्रेन.
काकू.
आ पण या स्टेशनला थांबणार नाही मला तरी वाटतंय.
प्रेम दादाच्या घरी.
उई आली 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 आली. यो बघितली का साई? जणू ट्रेन बघितली? ए? ओ किती डबे आहे मग ट्रेनला
मग ट्रेनला काय एकच डब्बा राहतो का?
साई? आ गेली.
ट्रेनला काय ट्रेनला काय ट्रेनला काय एकच डब्बा राहतो का मग?
किती डबे असतील सांग तू, सांग किती डबे असतील ट्रेनला? तुम्ही सांगा किती असतील.
शंभर
ए शंभर नसतील,
असतील ना,
वीस पंचवीस
वीस.
वीस पंचवीस असतील.
वीस पंचवीस असतील.
ही ट्रेन नाही थांबली ना आपल्याला मामाच्या गावाला जायला. आता दुसरी आली का मग दुसऱ्या ट्रेन मध्ये जाऊ आपण.
ए ए तनुचन साईचे फॅन पहा किती आले पहा.
हम्म तनुचे साईचे एवढे फॅन भेटले आहे ना. तुम्ही तनुचे साईचे व्हिडिओ बघता ना रे?
अरे नाही ये ना तू.
हा.
हे बघ कुठे गेला.
तुम्ही शाळेत किती वेळा जाईल?
साई इकडे ये.
तिकडून येईल, आटू गोल गोल.
पाचवी.
तनू
मी पाचवीला जातो ना, सहावीला जातो.
हे बाय तुझी मैत्रीण पाय ना. तनू शाळेतून आली आणि लगेच चालली बरं का मामाच्या गावाला, आहे ना तनू?